नमस्कार, किरण शिंदे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दोन जिगरी मित्र असतात पहा, दोन जिगरी मित्र नवीन वर्षाचं देवाला जात असतात. नवीन वर्षाचा देवाला जात असतात, ते पण कुठल्या अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी ते दोघं निघालेले असतात. नवीन वर्षाचा ते विचार करतात की आपण देवाचं दर्शन घेऊ, आपली नवीन दिवसाची सुरुवात करू, ह्या विचाराने ते दोन मित्र देवाला जात असतात. जाता जाता त्यांनी अचानक त्यांचा ॲक्सिडेंट होतो. काय देवाला चाललेले असतात त्यांनी, अर्ध्या वाटात पोचल्यावरच त्यांचा ॲक्सिडेंट होतो. ॲक्सिडेंट झाल्यावर आजूबाजूचे लोक त्या दोघांना उचलून हॉस्पिटलाइज करतात, म्हणजे हॉस्पिटलला नेतात. हॉस्पिटलला नेल्यावर राहुलच्या आईवडिलांना फोन जातो. राहुलचे आईवडील व इतर सर्व सर्व घरातले धावत हॉस्पिटलला जातात. हॉस्पिटलला गेल्यावर मग थोड्या वेळाने आईवडील वगैरे सगळे बहीण वगैरे पोचले. थोड्या वेळाने त्याला शुद्ध येते, शुद्धीवर येतो तो आणि आईवडिलांना पाहून रडत असतो. काय आईवडिलांना पाहून रडत असतो. आईवडील म्हणतात, एवढं काय मनाला लावून घेऊ नको, तुझी चुकी नव्हती, समोरच्याची चुकी होती, असं त्याला समजत असत की तुझ्या चुकीनं ॲक्सिडेंट झालेला नाही आहे. मग तो राहुल काय म्हणतो माहिती आहे, मी एवढं ना मना मनापासून भक्तिभावाने मी दर्शनासाठी चालवतो अक्कलकोट अक्कलकोटला, अक्कलकोट स्वामी महाराजचं दर्शन घ्यायला चालवतो. मनापासून माझी एवढी इच्छा झाली, मी लोकांसारखं मी लोकांसारखं पार्टी, दारू किंवा एन्जॉय दुसरं काय करण्यापेक्षा मी देवाला जावं, आपल्या नवीन दिवसाची आहे ना चांगली, नवीन वर्षाचा पहिल्या दिवसाची चांगली सुरुवात करावी या विचाराने मी चाललो आणि माझं देवाने असं का केलं असेल? आईवडिलांना तो म्हणत असतो, माझ्यावरच काही वेळ आज माझ्यामुळं सगळ्यांना तुम्हाला मनस्ताप झाला का? देवाला ना असं वाटलं नाही का आपला भक्त आहे, मग आपल्या भक्तावरच असं का? तो देवाला दोष देत असतो. काय तो खूप रडत असतो. आई वडील म्हणतात, अरे असू दे, आता झालं, त्याला आपण काय करू शकत नाही, इतक्या दिवस म्हणजे ह्याच्या मागं पण आहे ना देवाचं काहीतरी लिहिलं असेल, त्याशिवाय उगाच कुठल्याही गोष्टी घडत नसतात. आणि तू पहिले शांत राहा, तू वाचला हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, की देवाने तुला वाचवलं हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, आम्ही याच्यातच समाधानी आहे. तरी पण राहुलचा राग काही जात नसतो देवावरचा, कारण की त्यानं भक्तिभावाने जात असताना त्याचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे ना त्याचं मन खूप नाराज झालेलं असतंय. मन इतकं ना नाराज होतंय ना त्याचं की ते अक्षरशः देवाचं नाव आहे ना ऐकल्यावरच चिडीला यायला लागला. थोड्या वेळानंच शेजार त्यांच्या घर घराच्या शेजारच्या व्यक्तींचा फोन आला, राहुलच्या घराच्या शेजारच्या व्यक्तींचा फोन आला की तुमच्या आहे ना घरी गॅस गॅसचा स्फोट झालाय म्हणून. आणि वडिलांना ना फोनवरच ऐकून काही क्षण ना अंधारकी आली डोळ्यासमोर, अंधारकी आली व बसले त्यांनी. मग मुलगा विचारला, काय झालं बाबा? मग अरे काय नाही, आपल्या घरात असंच म्हणजे आम्ही सर्व इकडं आलो आणि सगळं ठीक होतं घरी येताना तर, पण आपल्या घरी स्फोट झाले. हे ऐकताच आहे ना रोहितच्या रोहितला पण काय कळेना असं झालं. मग त्याला एक एक गोष्टी कळू लागल्या. आपण देवाला दोष द्यायला लागलो पण देव आपलाच विचार करतोय हा त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. काय आपल्या डो आपल्याच लोकांना वाचवण्यासाठी देवाने युक्ती घडवली. मला एकट्याला त्रास दिला पण एवढ्या जणांचं सगळ्यांचा जीव वाचवला. देवा देवाची लीला खरंच मला काय कळून आली नाही अशी तो बोलत असतो. स्वामी समर्थाला मी चाललो खरं, पण स्वामी समर्थ माझा विचार करून माझा ऍक्सिडेंट केला, माझ्या एवढ्या सगळ्या घरच्या घरच्यांची जीव वाचवला, म्हणजे देवाने माझाच पहिला विचार केला. मी इतका उशीर उगाच देवाला आहे ना दोष देत होतो. घर काय आज उद्या होईल, पण माझे माणसं वाचले हे माझ्यासाठी महत्व. माझा ऍक्सिडेंट झाला नसतं तर माझी माणसं घरीच असले असेल, माझी माणसं आज मला भेटले नसते. त्याला पश्चाताप होतो. आपण देवाला विनाकारण दोष दिलेला असतो, पश्चाताप होतो आणि देवाला तो माफी मागतो, हे देवा मला माफ कर, तुझी मी लीला समजू शकलो नाही. ह्या गोष्टीवरचं तात्पर्य काय माहितीये का, आपण विनाकारण आहे ना दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नसतो. हा सतत आपण आहे ना आपल्या लाईफमध्ये काय पण छोटीशी गोष्ट होते आपण देवाला दोष देतो. अरे त्याच्या मागं पण त्यांचं काहीतरी हे असेल ना, हं? ती तुम्हाला काहीतरी देत आहे, त्याच्या दुपटीनं आपल्याला दुसरीकडे देत असतंय. एखादी गोष्ट आपल्याला अं, एखादं आपल्याला दुःख दिलं तर त्याच्या ना दुपटीनं कुठं तर सुख देवाने अगोदरच आधीच ह्यानं नियोजन केलेलं असते, है का नाही? देवाने सुख हे आधीच नियोजन केलेलं असते. जिथं एवढं दुःख देतो ना त्याच्या तिपटीनं आपल्याला सुख देते देव. त्यामुळं एवढ्या एवढ्या दुःखासाठी देवाला सतत आहे ना दोष देऊन उपयोग नसतो, है ना? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही नक्कीच करचाल. धन्यवाद.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कज.